कमशिप्र मंडळ संचलित चिंत्र्यं खानोलकर ललित कला केंद्राचं उद्घाटन सुप्रसिद्ध नाटककार शफात खान यांच्या हस्ते अनेक मान्यवर दिग्गजांच्या उपस्थितीत 26 एप्रिलला म्हणजे चिंत्र्यं खानोलकर उर्फ आरती प्रभू यांच्या स्मृतिदिनी झालं. मुख्य इमारतीसोबतच उद्घाटन फलकाचं अनावरणसुद्धा शफात खान यांच्या हस्ते झालं. यावेळी कुडाळचे आणखी एक सुपुत्र सुप्रसिद्ध संगीतकार वसंत देसाई यांच्या नावानं उभारण्यात आलेल्या वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंचाचं उद्घाटन वसंत देसाई यांचे नातू अनिल पाटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या ललित कला केंद्रात नृत्य, नाट्य, संगीत तसंच चित्रकला, शिल्पकला यासारख्या ललित कलांच्या शिक्षणाची सोय होणार आहे. या कला केंद्रात चिंत्र्यम यांचं सर्व साहित्य असणारं आरती प्रभू कला अकादमी नावाचं स्वतंत्र दालन आहे. त्याचं उद्घाटन आरती प्रभू यांच्या कन्या सौ हेमांगी नेरकर आणि सौ दीप्ती कळसुलकर यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर प्रकाश पाटणकर तालीम कक्षाचं उद्घाटन ज्येष्ठ नाट्य कलावंत तुकाराम उर्फ भाऊ शिरसाट यांच्या हस्ते झालं. चित्रकलेसाठी उभारण्यात आलेल्या एस दाजी कला दालनाचं उद्घाटन ज्येष्ठ चित्रकार विजय पडते यांच्या हस्ते झालं. इथं उभारण्यात आलेल्या शंकरभाई वर्धम रंगभूषा कक्षाचं उद्घाटन ज्येष्ठ रंगभूषाकार विलास कुडाळकर यांच्या हस्ते झालं. या ललित कला केंद्रात श्रीपादबुवा महाडिक संगीत कक्षसुद्धा उभारण्यात आला आहे. त्याचं उद्घाटन कुडाळेश्वर उत्सव मंडळाचे अध्यक्ष किशोर काणेकर यांच्या हस्ते झालं. कुडाळच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकणाऱ्या या ललित कला केंद्राच्या उद्घाटनाचा मुख्य सोहळा कैलासवासी बाबा वर्धम स्मृती रंगमंचावर झाला. यावेळी कमशिप्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत सावंत, सुप्रसिद्ध नाटककार शफाअत खान, आरती प्रभू यांच्या कन्या सौ हेमांगी नेरकर आणि सौ दीप्ती कळसुलकर, ज्येष्ठ नाट्य कलाकार तुकाराम उर्फ भाऊ शिरसाट, ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट, ज्येष्ठ रंगभूषाकार विलास कुडाळकर, कुडाळेश्वर उत्सव मंडळाचे अध्यक्ष किशोर काणेकर, ज्येष्ठ चित्रकार विजय पडते, बाबा वर्धम थिएटरच्या अध्यक्षा सौ वर्षा वैद्य, GIC housing फायनान्सचे शाखा व्यवस्थापक सुरेश येवले, वसंत देसाई यांचे नातू अनिल पाटकर आणि कमशिल्प मंडळाचे कार्याध्यक्ष शशिकांत गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांचं स्वागत मंडळाचे कार्याध्यक्ष शशिकांत गावडे यांनी केलं. यावेळी सुरेश येवले, भाईसाहेब तळेकर आणि केदार सामंत यांचा सत्कार करण्यात आला. तसंच आरती प्रभू यांचं तैलचित्र रेखाटणाऱ्या दिवाकर उर्फ साई धोंड याचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी सौ हेमांगी नेरकर, शफात खान आणि ॲडव्होकेट हनुमंत सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
डॉक्टर महेश केळुसकर आदी मान्यवर उपस्थित होते. सुप्रसिद्ध लेखक चिंत्र्यं खानोलकर आणि सुप्रसिद्ध संगीतकार माननीय वसंत देसाई यांच्या स्मृती जोपासण्याकरिता कमशिप्र मंडळातर्फे ही इमारत उभारली आहे. या इमारतीच्या पायाभरणीला, भूमिपूजनाला मी आणि माझी बहीण दीप्ती कळसुलकर उपस्थित होतो आणि आज या इमारतीच्या उद्घाटन सोहळ्यालाही आम्ही दोघी उपस्थित राहू शकलो, हे आमचं भाग्य आहे.
आज हे सगळं उद्घाटन करताना मी हे बघत होतो आणि मला काही वेगळ्या गोष्टी आठवत होत्या. गेल्या 30-35 किंवा जास्तच वर्ष झाली असतील, मुंबईमध्ये छबिलदास नावाचं एक छोटंसं नाट्यगृह होतं आणि त्या छबिलदास नाट्यगृहात अगदी दिग्गज अमोल पालेकर, डॉक्टर श्रीराम लागू, अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे, अमरीश पुरी, ओमपुरी पासून ते सत्यदेव दुबेपर्यंत सगळे लोक तिथे आपलं वेगळं नाटक सादर करत होते. म्हणजे एक समृद्ध व्यावसायिक मराठी व्यावसायिक रंगभूमी होतीच, पण नाटकाला वेगळं वळण लावण्यासाठी छबिलदासचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. त्यानंतर काही कारणामुळे छबिलदास बंद पडलं आणि एक माहीममध्ये छोटीशी शाळा आहे, त्या शाळेमध्ये पुन्हा नव्याने समांतर रंगभूमीवरचे प्रयोग सुरू झाले. त्या अत्यंत अडचणीत होतं आणि आपली स्वतःची मुंबईमध्ये एक जागा व्हावी, स्वतःचा रंगमंच असावा, स्वतःच इथलं ललित कला केंद्र बघत असताना मला असं वाटलं, हेच तर आम्ही सांगत होतो, जिथे एक संगीत कक्ष असेल, जिथे तालमीसाठी जागा असेल, हेच या आणि जिथे नाटक करून बघण्यासाठी, वेगळं नाटक करून बघण्यासाठी, वेगळे प्रयोग करण्यासाठी जागा असेल, अशा प्रकारच्या जागेची एक गरज होती आणि गेली 35-40 वर्ष आम्ही यासाठी प्रयत्न करत आहोत. ते आम्हाला आजपर्यंत मिळालेलं नाही, याच्या पुढे मिळेल अशी शक्यताही दिसत नाही. तेव्हा हे सगळं बघत असताना मला असं वाटलं की जे आमच्यासाठी अशक्य होतं ते तुम्ही सहज शक्य करून दाखवलं एका छोट्या शहरामध्ये. नाटक जे आहे, मी नाटककार असल्यामुळे ललित कलांचा तर विचार होईलच, पण मी मुळात नाटककार असल्यामुळे फोकस नाटक असा बोलण्याचा असणार. आता कसं आहे की जगभरातलं नाटक जे असतं ते माणसाच्या जगण्याशी, माणसाचं जगणंच असतं ते नाटकामध्ये दाखवलेलं असतं आणि हे जगणं झपाट्यानं बदलतं आणि ज्या वेळेला माणसाचं जगणं बदलतं त्यावेळेला नाटकालाही बदलावं लागतं, नाटकाला आपली भाषा बदलावी लागते, नाटकाला एक आमूलाग्र बदल घडवून आणावे लागतात, तरच हे बदललेलं जगणं पकडता येतं. जुन्या नाटकाच्या चौकटीमध्ये नवीन जगणं पकडता येत नाही, हे अशक्य कोटीतली गोष्ट आहे.
त्यांनी इथे कुडाळमध्ये वीणा गेस्ट हाऊस सुरू केलं. याचा मी साक्षीदार आहे, मी तुम्हाला सांगतो, याचा मी पहिला पाहिलेला आहे. Veena guest house lodging boarding त्यांनी कुठे सुरू केलं तर मारुती मंदिराच्या समोर. आपण गांधी चौकातून सरळ जातो तेव्हा आपण जातो बाजारपेठेत, तेव्हा डाव्या बाजूला मारुती देऊळ आहे आणि त्याच्यासमोर उजव्या बाजूला जी इमारत आहे त्या ठिकाणी आता बोर्ड दिसतो क्रॉम्प्टन किंवा नाईक अँड कंपनी, त्या इमारतीत त्यांची खानावळ होती. आमच्या kudal हायस्कूलचे दोन शिक्षक जांभोटकर आणि वराडकर जे वेंगुर्ल्याच्या उभ्या दांड्यावरचे होते, ते दोन्ही शिक्षक इथे बाजूच्या वसतिगृहात राहायचे. तेच 11 साडेअकराच्या दरम्यान सकाळी 1 2 1 2 चालत चालत जाऊन त्या खानावळीत जेवायचे, परत संध्याकाळी जेवायचे. एक डिगस म्हणजे सह्याद्रीच्या पायथ्याशी डिगस नावाचं गाव आहे, त्या गावातला विद्यार्थी आमच्या घरात राहत होता कुडाळला इथे. तो सुद्धा त्या खानावळीत जेवायचा. तो सांगायचा शाकाहारी जेवण पोटभर 10 आण्याला, 8 आण्याला, सॉरी 8 आणे, त्यावेळी 8 आणे होते, रुपये वगैरे नव्हते. शाकाहारी जेवण 8 आण्याला आणि मांसाहारी जेवण 10 आण्याला. चिंतामणी काउंटरवर बसायची, गिराईक आले की त्याला ताट आणून द्यायची, ज्याने जेवलं की ते ताट खरकटे ताट आईकडे नेऊन द्यायचे. असा हा मुलगा, म्हणजे आपल्याला कल्पना येत नाही की असा हा मुलगा जो खानावळीत वाढप्याचं काम करायचा तो एवढा मोठा साहित्यिक व्हाय असं स्वप्नातही नव्हतं. ट्रान्सफॉर्मेशन होतं ना, ट्रान्सफॉर्मेशन, ते त्यांच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालं. आता.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश उर्फ बंड्या जोशी यांनी तर आभार प्रदर्शन केदार सामंत यांनी केलं. या उद्घाटन सोहळ्याला कुडाळकर रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंचावर दत्त माऊली दशावतार नाट्यमंडळाचं शेषात्मज गणेश हे नाटक सादर झालं. त्यालासुद्धा रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.